नमस्कार, मी जान्हवी. विषय मांडत आहे देशाबद्दल कार्य. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळकांनी मंडलेच्या तुरुंगात तुरुंगवास भोगला. तेथे इंग्रज सरकार त्यांना कांदा आणि भाकरी हे भोजन देत असे. त्यांना कांदा अजिबात आवडत नसे, तरीही मानसिक त्रास देण्यासाठी इंग्रज सरकार तसे करीत असे. तरीही सर्व त्रास सहन केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी केली. ते लहानपणापासूनच बुद्धिमान व तेजस्वी होते. त्यांनी केशरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी जहामतवादाचा पुरस्कार केला. त्यांनी जनतेला एकत्र आणण्यासाठी गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. त्यांनी पुण्यात न्यू इंग्लिश कॉलेज सुरू केले. लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. लाहोरपासून बंगालपर्यंत आणि काश्मीरपर्यंत अनेक छोटे छोटे राज्ये विखुरली होती. तथापि आपण सगळे एकच देशाचे नागरिक आहोत अशी समाजात निर्माण केली. म्हणून त्यांना असंतोषाचे जनक म्हटले जातात. अखेर 1 ऑगस्ट 1856 रोजी अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांनी अखेरचा श्वास घेतला.
क्रांतीची मशाल पेटली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. क्रांतीची मशाल पेटली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, माझा विषय आहे लोकमान्य टिळकांचे देशकार्य. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना ठणकावून सांगणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक.
त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्र जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच खूप हुशार होते आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकदा वर्गात शेंगाची टरफलं पडली होती. तेवढ्यातच गुरुजी वर्गात आले. ती टरफले टिळकांना उचलण्यास सांगितली. टिळकांनी नकार दिला. ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफलं उचलणार नाही. यावरून टिळकांचा कणखरपणा व बंडखोर वृत्ती दिसून येते. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये पदवी प्राप्त केली. त्यांनी वकिलाची पदवी प्राप्त केली. त्यांनी आपल्या समाजात स्वराज्याबद्दल प्रेम व जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. याशिवाय लोकांना एकत्र आणून राष्ट्रत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करण्यास सुरू केली. त्यांनी शेतकऱ्यांना आपल्या हक्काबद्दल जागृत केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठविल्यामुळे त्यांना 6 वर्षाचा तुरुंगवास झाला. त्यांनी तिथे गीता रहस्य हा महान ग्रंथ मंडालेच्या तुरुंगात लिहिला. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक मानले जाते आणि आधुनिक भारताचे निर्माता अशी उपाधी दिली. या सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का? उजाला व सूर्य कोठे आहे? राज्य करणे म्हणजे सूळ उगवणे नव्हे, अशा अमर लेखनांमधून त्यांनी इंग्रज सत्तेवर घणाघात केला. कितीही संकटे आली तरी, आभाळ जरी कोसळले, त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी, असे म्हणून राष्ट्रप्राप्तीसाठी स्वतःला झोकून दिले. देशकार्य म्हणजे देवकार्य हा विचार त्यांनी समाजामध्ये रुजवला आणि इंग्रजांना टळो की पळो करून सोडले. दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920 रोजी या तेजस्वी सूर्याने या जगाचा निरोप घेतला. या भारतामध्ये आपल्याला एक राष्ट्रत्वाची भावना निर्माण करणारे थोर व्यक्तिमत्व आपल्याला लाभले, याचा मला फार अभिमान आहे. शेवटी मी एवढंच सांगेल, पदोपदी पसरून निकाले आपल्याच हाती, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी, कधी न थांबले विश्रांतीसाठी, पाहिले न मागे, संघर्षातून मिळले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून मिळले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रेवा परब आहे. माझा विषय आहे लोकमान्य टिळक यांनी केलेले कार्य. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळकांनी 1901 ते 1914 सालापर्यंत मंडालाच्या तुरुंगात तुरुंगवास भोगला. तेथे त्यांना इंग्रज सरकार कांदा आणि भाकरी हे भोजन देत. टिळकांना कांदा अजिबात आवडत नसे, तरीही मानसिक त्रास देण्यासाठी इंग्रज सरकार हे सर्व करे. लोकमान्य टिळकांनी सर्व त्रास सहन करून गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली आणि इंग्रज सरकार करत असलेल्या अन्यायकारक कायद्याबद्दल त्यांनी आवाज उठवला आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असे अग्रलेखातून ठणकावून विचारले. लोकमान्य टिळकांनी लाहोरपासून बंगालपर्यंत आणि काश्मीरपर्यंत त्यांनी अनेक छोटी छोटी राज्ये पसरली होती. तथापि आपण एकाच देशाचे नागरिक आहोत आणि भारतीय आहोत ही जाणीव त्यांनी समाज मनात निर्माण केली होती. म्हणूनच त्यांना भारतीय भारतीय असोसिएशनचे जनक असे म्हणतात. धन्यवाद.
क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येते, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात 23 जुलै 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरडला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक मजबूत जहालवादी होत. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक व प्रबळ पुरस्कर्ते होते.
जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचाराने ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचाराने ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्ट मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारविरोधी टीका करत जळजळीत लेख लिहित असत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्यांना असंतोषाचे जनक असे म्हटले आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे या वाक्याने इतरांना देशासाठी झटायला लावणारे टिळक आजही ज्यांच्या विचाराने आपल्याला जगण्याची प्रेरणा व बळ देतात. बाळ गंगाधर टिळकांचे नेतृत्व सर्व लोकांनी स्वीकारले होते, मान्य केले होते. असे 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळकांची प्राणज्योत मावळली. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की लोकमान्य झालात तुम्ही भूत भविष्य अन वर्तमानी. लोकमान्य झालात तुम्ही भूत भविष्य अन वर्तमानी. तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी. तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी. धन्यवाद.
क्रांतीची मशाल पेटली, सिंहाचा सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाचा सिंह गर्जना. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक व वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळकांनी मंडाल्याच्या तुरुंगात तुरुंगवास भोगला. तेथे कांदा आणि भाकरी हे भोजन देत असे. टिळकांना कांदा अजिबात आवडत नसे, तरीही मुद्दाम मानसिक त्रास देण्यासाठी इंग्रज सरकार तसे करीत असे. टिळकांनी सर्व त्रास सहन करून गीता रहस्य ग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याद्वारे असलेल्या अन्यायकारक कायद्याबद्दल आवाज उठवला. सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का, असे अग्रलेखातून ठणकून विचारले.
नमस्कार, मी तनिष श्रावणकर. विषय मांडते लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म कोकणातील चिखलगाव येथे 23 जुलै 1856 रोजी झाला. लोकमान्य टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडले. भारत स्वतंत्र करायचा असेल तर भारतीय लोकांमध्ये राजकीय जागृती निर्माण केली पाहिजे.
यासाठी तेथील तरुणात राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, राष्ट्रभाव निर्माण करायचे कार्य टिळकांनी हाती घेतले. स्वराज्याचे बीज सामान्य माणसांपर्यंत पोहोचविण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. याच वृत्तपत्रातून त्यांनी जळजळीत लेखन लिहिले. त्यामध्ये सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, सत्ता घेणे म्हणजे सूड घेणे नव्हे, असे खून का होतात, पुनश्च हरिओम हे लेख विशेष गाजले. टिळकांनी आपल्या लेखणीला शस्त्र बनवले आणि याच लेखणीने भारतीय तरुणात जाज्वल्य देशभक्ती निर्माण केली. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. टिळकांनी बंगालच्या फाळणीविरुद्ध महाराष्ट्रात वंगभंग आंदोलने सुरू केली. त्यामध्ये स्वराज्य, स्वदेश, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीचा स्वीकार केला. या विचारसरणीमुळे लोकमान्य टिळकांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. 1908मध्ये राजद्रोहाच्या खटल्यावरून त्यांना मंडालेच्या तुरुंगात 6 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झाली. त्याच तुरुंगात त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. 1914मध्ये त्यांची सुटका झाली आणि पुन्हा जोमाने आपल्या स्वातंत्र्य कार्यास सुरुवात केली. 1916मध्ये त्यांनी होमरूल लीगची स्थापना केली. लोकमान्य टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडले. राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, राष्ट्रभाषा, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार आणि स्वराज्य इत्यादी प्रती टिळकांच्या मनात कमालीचा आदर होता. कमालीचा आदर होता. म्हणूनच स्वराज्यासाठी आपले कार्य म्हणूनच स्वराज्यासाठी टिळकांचे कार्य आजही अतुलनीय आहे. अशा महान अशा आजही अतुलनीय आहे. शेवटी 1 ऑगस्ट 1920 रोजी हे धगधगती अग्निकुंड शांत झाले. आकाशातील एक तारा विखरला आणि सारा भारत हळहळला. भारतीय लढ्यातील टिळकांचे कार्य आजही अतुलनीय आहे. अशा महान नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. शेवटी मी एवढेच म्हणेन, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योतिसम जीवन जगले, ते अमर हुतात्मे झाले. ज्योतिसम जीवन जगले, ते अमर हुतात्मे झाले. ते अमर हुतात्मे झाले. धन्यवाद.
लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यांचे शिक्षण पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून डेक्कन कॉलेजमधून ते BA आणि LL या पदव्या मिळवून शिक्षण पूर्ण झाले. मात्र शिक्षण क्षेत्रात त्यांना फार समाधान मिळून सार्वजनिक जीवनात उतरायला ठरवले. केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळक.
धन्यवाद. नमस्कार, मी हर्षदा. माझा विषय आहे लोकमान्य टिळक यांचे देशासाठी कार्य. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. ते एक भारतीय राष्ट्रवादी, शिक्षक, समाजसुधारक, वकील होते. ते स्वातंत्र्य लढ्यातील पहिले लोकप्रिय नेते बनले. ते हिंदू म्हणून ओळखले जात होते. त्यांना राष्ट्रवाद जनक देखील म्हटले होते. टिळक हे ब्रिटिश राजवटीत स्वराज्याचे पहिले खंबीर पुरस्कर्ते मानले जातात. त्या काळात त्यांनी नारा दिला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. खूप प्रसिद्ध झाला. त्यांनी बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय, अरविंद घोष, V.O. Chidambaram Pillai आणि मोहम्मद अली जिन्ना यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अनेक नेत्यांशी घनिष्ठ युती केली. टिळकांनी इंग्रजीतून मराठा दर्पण आणि मराठीतून केसरी ही दोन दैनिके सुरू केली. टिळकांनी ब्रिटिशां राजवटीच्या कार्याबद्दल आणि भारतीय संस्कृतीच्या न्यूनगंडावर टीका केली होती. ब्रिटिश सरकारने ताबडतोब भारतीयांस पूर्ण स्वराज्य द्यावे अशी त्यांची मागणी होती. केसरी या वृत्तपत्रात ते इंग्रजांविरुद्ध अतिशय आक्रमक लेख लिहित असत. त्या लेखामुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगात पाठवण्यात आले. त्या काळी काँग्रेसचं राज्य असल्यामुळे ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. परंतु ते काँग्रेसच्या संयमी वृत्तीच्या विरोधात गेले आणि बोलू लागले. याशिवाय इतर अनेक नेतेही अशाच प्रकारे निषेधार्ह बोलू लागले आणि अनेक जण समर्थनात बोलू लागले. 1908मध्ये टिळकांनी क्रांतिकारक प्रफुल्ल चाकी, खुदिराम बोस यांच्या बॉम्ब हल्ल्याचे समर्थन केले, ज्यामुळे त्यांना बर्मा मंडालेच्या तुरुंगात पाठवण्यात आले. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर ते काँग्रेसमध्ये सामील झाले.
काँग्रेसमध्ये सामील झाले. त्यांनी काँग्रेसमध्ये झाले आणि 1916मध्ये त्यांनी ॲनी बेझंट आणि मोहम्मद अली जिन्ना यांच्यासमवेत ऑल इंडिया होम लीगची स्थापना केली. सन 1919मध्ये काँग्रेसच्या अमृतसर सभेला उपस्थित राहण्यासाठी मायदेशी परतत असताना टिळक इतके मवाळ झाले होते की त्यांनी मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्मर्सने स्थापन केलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांवर आणि बहिष्कार टाकण्याचा गांधींच्या धोरणाला विरोध केला नाही, ज्यामुळे टिळकांना प्रतिनिधींना प्रादेशिक सरकारांमध्ये काही प्रमाणात भारतीय सहभागांची ओळख करून देणाऱ्या सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी त्यांच्या सहकार्याचे धोरण अवलंबण्याचा सल्ला दिला. परंतु नवीन सुधारणा निर्णायक दिशा देण्याआधीच 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. अशा थोर माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
नमस्कार, मी रिया यादव. माझा विषय आहे लोकमान्य टिळक यांनी देशासाठी केलेले कार्य. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. भारताचा इतिहास ज्या नावामुळे अपूर्ण आहे, आजही त्यांचे नुसते नाव घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येतो, असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात 23 जुलै इसवी सन 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला आणि हा तेजस्वी सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे प्रभाव होते. लोकमान्य टिळक भारताचे पहिले व प्रबळ पुरस्कर्ते होते. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहालवादी नेते होते. स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. जहाल विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद लोकमान्य टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारविरोधी टीका करत, जळजळीत लेख लिहित असत. त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले आहे.
राजकीय जनजागृतीसाठी इसवी सन 1893 साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले. महात्मा फुलेंनी सुरू केलेली शिवजयंती व्यापक स्वरूपात साजरी करण्यास सुरुवात केली. या उत्सवांद्वारे ब्रिटिश सरकारविरोधी लोकांना उभे राहण्यासाठी जागृत करणे हे टिळकांचे उद्दिष्ट होते. समोर अंधार असला तरी त्या पत्नीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा, असे टिळकांनी जनतेला सांगितले. आयुष्यात काही कमवायचे असेल तर किती केंद्रित असायला हवे हे टिळकांच्या विचारांवरून समजते. लोकमान्य झालात तुम्ही भूत भविष्य अन वर्तमानी, लोकमान्य झालात तुम्ही भूत भविष्य अन वर्तमानी, तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच या वाक्याने इतरांना देशासाठी झटायला लावणारे टिळक आजही त्यांच्या विचारांनी आपल्याला जगण्याची प्रेरणा व बळ देतात. लोकांमध्ये त्यांची प्रचंड लोकप्रियता आणि प्रभाव यामुळे महाराष्ट्रातील जनतेने त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे काय? लोकांनी स्वीकारलेले. बाळ गंगाधर टिळकांचे नेतृत्व सर्व लोकांनी मान्य केले होते, स्वीकारले होते. आजही त्यांचे नाव, त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या हृदयात कोरले आहेत. म्हणून असे म्हणावेसे वाटते की इतिहासाच्या पानी नाव गाजले, इतिहासाच्या पानी नाव गाजले, स्वराज्यासाठी अखंड ते लढले, स्वराज्यासाठी अखंड ते लढले, आजन्म वाहिला देशसेवेला, आजन्म वाहिला देशसेवेला, वंदन टिळकांच्या त्या देशकार्याला, वंदन टिळकांच्या त्या देशकार्याला. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून देणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखले या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांचे लोकमान्य टिळक लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1977मध्ये त्यांनी पुण्याचे डेक्कन कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आणि त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केली. शेतकऱ्यांना एकत्र यावे म्हणून आव्हान, लोकांनी एकत्र यावे म्हणून लोकमान्यांनी टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केला. इंग्रजांना सरकार विरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंग भोगावा लागला. त्यांना
धन्यवाद.